कोलबी एवढी जास्त आहे ना, कोलबी दोन दोन तवे टाकले, इथे पण टाकली, इथे पण टाकली. साफ करू त्याला पण.
कसं सांगा
पैसे घेत ना माझ्याकडे आई, पैसे घ्या. palghar मध्ये पाऊस पडला की पडला, लाईट जाते. काय झालं, दात हलतो तुझा? हे हल नको. दाखव कोण द्यायला तर.
हा
जय एकटा गाडी ढकलतोय. कम ऑन जय. एवढं आम्ही खाली जाऊन आलो, एवढं आणले कोलबी, मांदेळी आणि पापलेट. मम्मीला काय बोलणार, मला केस कापायला कुठे यायचंय?
केली का तू? काय असते रे? अबे ते व्हेजिटेरियन आहे.
काय बोलते? हॅलो, गुड इव्हनिंग. कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हो. आज आहे संडे आणि तीन चार दिवस आपण काहीच ब्लॉग केलं नव्हतं आणि माझी तब्येतही ठीक ठीक नव्हती आणि आजही तब्येत थोडी माझी डाऊनच आहे. पण आत्ता वाजत पावणे आठ आणि जय आणि सनात येतोय घरी बोंबील खाण्यासाठी स्पेशली, म्हणून मी आता जातोय बोंबील आणायला मार्केटमध्ये. खाली जयसुद्धा आलाय, त्यालाच घेऊन जातोय आता. चला तो दाखवतोय कुठे आहे तो. एवढा फुल पॅक रे
अबे रेनकोट घालून पण भिजलोय मी.
काय एवढा का भाऊ, एवढा पाऊस आहे?
अरे पूर्ण फाटली आहे रेनकोट.
बोंबील खायचे आज आम्हाला दोघांना पण. मूड झालाय, पाऊस पडतोय. दारू नाही हा, फक्त बोंबील ते आता सांगतोय.
घंटा
नाही नाही, नो ड्रिंक, नो ड्रिंक. तुला ड्रिंक करायचंय का?
नाही रे, याच्याकडे पण आहे. मी पॅन्ट शोधतोय कधीपासून रेनकोटची.
आई, मंगलाई भेटलं.
किती झाले ते तरी सांगा.
आई पैसे घेत ना माझ्याकडे. आई पैसे घ्या. नाही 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 आई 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 नाही नको मग मला ठेवू दे इकडेच. मग आई जातो आम्ही.
कोलबी घ्यायची
हा कोलबी पण घे थोडीशी. मंगलाई पैसे घ्या प्लीज.
जा इकडे, छत्री मी पकडतो.
छत्री पकड जय, छत्री पकड. मंगलाई भेटले पण पैसे काय घेत नाहीत ते.
इकडे बसत नाही आजूबाजू इकडे.
नाही जाणार नव्हते पण आता उठला ना की बोलतो आई कोलबी पाहिजे, बाबा कोलबी पाहिजे. म्हटलं जाऊ तुला गेला. हा
साफ करायची एवढी.
मग कर तू करतो आता. नाही आई पणू आहेस कर असा दुसरा काय. नक्ष पण तू पण होणार आहे.
भाई आज आपण बनवूया, सनदला बनवायला लावू.
आई घ्या. नाही नाही पैसे घ्या आई. नाही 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 पैसे घ्या.
पैसे तरी या. किती आले?
हा तुम्ही घ्या, तुम्ही घ्या. तुम्हाला हा घ्या तुम्ही, आपले सुट्टे करा. आई नाही सुट्टी नाही माझ्याकडे पण. नाही घ्या ना, घ्या ना. अनिल गुगल पे करतो मग. चला आई, मी अनिल गुगल पे करतो. हा चला चला, thank you आई. चला चला चल चल. काय आहे बा, चल. अनिल अनिलला किंवा बावीसला मला गुगल पे करावं लागणार पैसे. कोणच नव्हतं बघा, सर्व बंद झालेलं आहे. पण नेमकी अनिलची आई भेटली, म्हणजे माझी मावशीच झाली ती बाजूच्या घराचे. त्यांनी मला जर बोंबील बोंबील तर नव्हते पण पापलेट आणि कोलबी भेटली ना ते, आणि मांदिळी भेटली आम्हाला.
ए कुठे बोंबील आहे का?
चला नाही, चला नाही भेटत, चल. नाही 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 माहित नाही माहित. चल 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 चल, टाक सरस.
चल ना, टाकू का सरळ?
आली मजा मावला घेऊन
तेव्हा भिजलेली
पूर्ण भिजला. मी पण माझी पॅन्ट ओली झाली थोडीफार, जास्त नाही पण बेटर.
ते कोण चोरणार नाही ना?
नाही नाही टाक नाही इकडेच वरती टाकून ठेव. हो हो, किती मावरं दिले मंगलानी, किती पापलेट, मांदळी, बोंबील तर नव्हतं पण कोलबी. अरे आता नक्षला बोंबील खायचं होतं पण आता बोंबील भेटला नाही, पण ठीक आहे कोलबी भेटले तो खुश होऊन जाईल आता. हा बस झालं ना आपल्यासाठी एवढं.
हा तर टाकतो मी तिकीट.
हा नक्ष बोंबील नाही भेटले, बोंबील नाही भेटले, कोल पापलेट आणि कोलबी भेटले, चालेल ना?
पापलेट भेटले.
एवढं आम्ही खाली जाऊन आलो, एवढं आणले कोलबी, मांदेळी आणि पापलेट. बापरे बाप, मजा आमच्या आज तर. हे बघ किती आणले बघ नक्षू पापलेट, लवकर बघ. हे बघ, हे बघ ते कोलबी पण आहे बघ, प्रॉन्स पण तुला पाहिजेत ना? बस ना एवढं मजा आहे ना आज. पण याला साफ करायला, ए साफ करायला तुला खायचं ना?
चल ना भाई, साफ करूया आता,
हे घे साफ कर. काय साफ करायचं? साफ कर.
साफ करूया.
त्यांनी काय साफ करायचं? मस्त इथे बोंबील फ्राय आहेत आणि पुन्हा तिकडे कोलबी फ्राय, कोलबी साफ करतायत तरी. ए तुला खायचं ना, ती साफ करायला लागली बघ.
बापरे,
पण आपण साईडला साफ करू दे मग.
हा कसं साफ पण झाल्या.
कर कर, थांब साईड, पण साईड हो, पण साईड साफ कर ना, कर ना, साफ कर ना.
थांब नाही बाई, मला नाही, मी सुकेल.
हा
वहिनी कसं
अरे कशाला हात लावतो?
नाही करू दे, करू, थांब ना,
झालंय.
हे असं
नाही करू दे, थांब थांब, साफ करू दे त्याला पण.
त्याला हात तर साफ कर.
कसं सांगा ना, कसं काय सांगतच नाही, एकटं एकटं करतात आहे.
हे झालंय. अरे झालंय, बस
अरे
हा काढ काढ, खेच
ना, कशाला हात?
अरे पण एक तर,
हा, हे असं वरून काढायचं.
वरतून काढ, हा खेच.
इथे चालेल रे मला वर्क फ्रॉम होम, मस्त हवामध्ये.
हा ना हवामध्ये गरम गरम खाणं.
अरे एकच नाही साफ होत आहे भाई.
हा खेचायचं तर डायरेक्टली.
हे वरून वरून काढायचं.
म्हणजे खेच
नाही मला नाही, तू खेच, तू काढ तुझं बाबा. वा अरे भाई ते खायचं तिकडे टाकलं तू नाही ना?
गपरे.
वा सनस बघ, शिकून घे कसं साफ करतोय.
अरे तो सर्व शिकलेला माणूस आहे भाई, डब्बा देतो तो भाई.
बिचारीला हेल्प होणार आहे खूप जास्त. आता नाव घेत नाही मी कोणाला ते.
वा,
अबे ते व्हेजिटेरियन आहे
काय बोलतोय?
चेंज केला काय?
काय चेंज केली काय?
भाई, हे फ्री आहे.
कोण एवढे?
याची मा आई भेटलेली, आई
आई ना मावशी होती
हा,
म्हणजे मावशी.
बाजूची.
आई आणि मावशीचं प्रेम.
मग
हे बघ पापलेट बघ किती, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ पापलेट आहे.
चार नऊ आहेत भाई. एवढी कोलबी होती ना, एवढी मांदिळी एवढी होती.
मांदेली बघ. वा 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 वा.
झालं आज एक जाऊन हँड.
अरे साफ करतोय व्यवस्थित.
हा काय झालं? हे कोलबी साफ करून हँडवॉश न्यादवा लागला.
केले नाही एक कल्पी तरी तू केली का? तू काय असते रे?
झालं असतो ना तू.
याला याला लाव कामाधंद्याला, याला लाव.
हा घे ना, ए सर तू साफ कर आता.
एक चल साफ कर,
केलंय मी, केलंय भाई.
अरे आता कर नसेल ना का?
एक साफ कर, एक काम कर, एक साफ कर, चल उठ, उठ.
आठ वाजून पंचवीस मिनिट झाले, लाईट गेलं घरात आणि नक्षला बघा स्टडीला कोण घेऊन बसले.
अरे तू केस कापायला कुठे जाणार?
बाई तुम्ही करतील ना स्टडी त्यांची व्यवस्थित?
केस कापायला कुठे जाणार? आता मी काय बोलला तुला?
केस कापायला कुठे जाणार भाई? कुठे जाणार केस कापायला?
अरे सांग सलून कुठे जाणार केस कापायला?
हा सल्लून सल सल्लू नाही,
आता मम्मीला मम्मीला काय बोलणार?
सलून
मला केस कापायला कुठे जायचंय?
हा, शाबास.
दुसरा दुसरा दुसरा.
दोघं दोघे घेऊन बसले स्टडी करायला. काय शिकवणार माहिती नाही. काय झालं लक्ष, काय काय झालं?
पिझ्झा.
पिझ्झा. एवढं प्रॉन्स केले, ते प्रॉन्स आणलेत, पॉपलेट आणलेत, बोंबील आणले, ते कोण खाणार आहे?
ते ते
हा ते काय तुला पण खायचं ते. चल आता आलाय का बघू, चल चल चल.
हा काय
आईने रेडी बनवलं की बघू. चल चलो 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 चलो. लाईट गेले आमच्या घरातली.
काय बनवलं?
नाही बनवलं अजून? अरे बनते बनते बनते. आई मस्त बोंबीलची भाजी करते इकडे. बोंबील फ्राय झालेत आणि बाकी सर्व मटेरियल बनते. पण एकटीच बनते, बनवतेस ना? ना आई बनवते ना एकटी? आव. तू आईला हेल्प करणार?
काय काय करू?
आईला हेल्प करतोय. आत्ता कुठे पिझ्झा? टाइम बघी जरा, नऊ वाजले, नऊ आता. आणि एवढं मस्त आईने फिश आणले, बाबांनी फिश घेऊन तुला फिश खायला तू पिझ्झा खाय तुला. हा यार लाईट का गेली माहिती नाही. थोडा का palghar मध्ये पाऊस पडला की पडला लाईट जाते. टाइम झालाय जवळजवळ पावणे नऊ वाजले आता.
आपण काय
आता लाईट कधी येईल माहिती नाही. त्या
काहीतरी ऑर्डर करा.
काय ऑर्डर करू?
क्रिस्पी.
क्रिस्पी? अरे पण एवढं फिश केलंय आता, क्रिस्पी कशाला पाहिजे तुला?
वगैरे काय भेटते?
अरे पण आता एवढा आई बाप आई फिश बनवते तुझ्यासाठी.
आपण वगैरे काय भेटते?
अरे पण कशाला आपण ते बनवतो नाही तेवढं. हा
वगैरे काय भेटते?
नऊ आता नाही, आता काय भेटणार? लेट झालं, नऊ वाजले ना, आता काही ऑर्डर भेटणार नाही.
भेटणार भेटणार भेटणार.
नाही भेटणार, नाही भेटणार. आली फायनली. या इथलेच नऊ वाजत आठ वाजून पन्नास मिनिट झालेच आणि फायनल लाईट आता आली. कधीपासून लाईट गेलेली, कधीपासून ना बाळा. लक्ष्मण स्टडी पण केला विदाऊट लाईट मध्ये. Wow, good boy. आणि तुम्हाला माहिती आहे इथे नक्ष बिग मोठा झालो काय बनणार माहिती आहे? नक्ष सांग, तूच सांग काय बनणार आहे तू?
पायलट.
पायलट बनणार आहे. आणि जे मला गाडी पाहिजे माझी ड्रीम बाईक, तो मला गिफ्ट करणार आहे. करणार आहे ना ड्रीम बाईक मला? Thank you. Okay बाबा, ओके. मला ड्रीम बाईक गिफ्ट करणार आहे नक्ष ना मॅडम. त्यासाठी काय करायला लागणार तुला? रोज स्टडी करायला लागणार ना. काय झालं, दात हलतो तुझा? हे हल नको दाखव कोणत्याला तर नक्षी.
दोन दोन. हा आणि हा.
हा नक्षी टीट हलतात आहेत, म्हणजे तुटणार आहे दात असं वाटतंय, पण हात लावू नको त्याला, ठीक आहे? <laughs> कसं दिसणार त्याला इमॅजिन करून मला हसायला येतंय, पण ठीक आहे. छोट्या मुलं आहेत, छोट्या मुलं दात तर तुटणार आहे, आहेतच ते, काय एवढं नाही. आपले पण लहानपणी दात तुटलेत, नंतर नक्षीचे पण तुटणार ना. मस्त ते लिंबू टाकते पण त्याच्यावर. हे बघ, हा बघ कसं बघतोय. काय रे, काय बघतोय? वा मजा येणार आहे इथं खायला नक्षू. हम्म हम्म ना काय मस्त. आता हलक्या हाताने असं कालवून घ्यायचं. हळद आणि मीठ लावलंय. अरे नाही काय बेटा, त्याला क्रिस्पी खायचं आहे. पण आता एवढं चांगलं जेवण बनते घरामध्ये, पण नक्षूला क्रिस्पी खायचं आहे. नक्षू चांगलं जेवण बनते आपल्या घरात, एवढं फिश हात नको लावू, तुटणार दात तो.
पहिला बघा भेटते की नाही?
हा बघतो नंतर, चल नंतर बघतो बाळा.
आता बघा, आता बघा.
हा अरे काही नाही रे, असेच आपण जेवायला बसतो ना इकडे आता.
वा, छान किती
मग मस्त आहे ना जेवण्यासाठी. आता पनीर बनवते आणि तिथे गरम गरम खायला भेटणार आपल्याला.
आलो मग आता बघितलं आमच्या घरी तुझं.
काय आलं? अरे ते जेवतोय आपण आता, जेवणार आहेत. तुझ्यासाठी एवढं बोंबील घेऊन आले आपण. बोंबील नाही भेटले, मांदिळे घेऊन आले, कोलबी घेऊन आले. <laughs> चालेल. हा आता बोंबील, वा मस्त कोलबीचा फ्राय होणार आहे. कोलबी एवढी जास्त आहे ना, तर कोलबी दोन दोन तव्यावर टाकले, इथे पण टाकली, इथे पण टाकली. मस्त झणझणीत बनते, बघून तरी मस्त वाटतं कोलबी. हा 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 गरम गरम कोलबी मस्त एकदम. आणि तिकडे पापलेट बनते साईडला. हा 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 जे कोलंबी हे घे चमचा. वा हा गरम असेल झाला, गरम असेल, खाऊन बघ.
वा भाई, एक नंबर. कुठे होतास रे तू?
किती दिवस झाले रे तुला?
गरम गरम
मस्त आता पापलेट सुद्धा आलेत. वा मस्त आता पाहुण्या करावं आलेत. बाहेर पाऊस पडतोय, तुम्हाला आवाज येत असेलच. पण जेवतो तिकडे मस्त बोंबीलची भाजी आहे, पॉपलेट आहे, कोलबी आहे आणि बघा एका ताटात जेवायला लागलेत. आले मजा बनला का चांगला? तो बघ ना सणा स्पूननी खातोय बघ. काय सनत छे.
चिकन पण आहे ना भाई, हे बघ आता टाका का
आ?
बँकेत काम करतो आम्ही, आम्ही दाखवतो.
मुलगा.
अमीर आहे बघा. आपण लोकल माणसं रे, आपण हाताने खातोय.
गरीब गरीब.
मी आपली गाडी इथे उभी आहे आणि चावी आहे. ज्यांना दिली होती त्यांची I think त्यांच्याकडून गाडीची बॅटरी लो डाऊन झालाय. वाजले किती आहेत? किती? हा साडे दहा, अकरा, सव्वा सव्वा अकरा वाजलेत.
अकरा अकरा.
आणि आता मी भर पावसामध्ये गाडी घ्यायला आलेत. तर गाडी चालू करून बघूयात होतं की नाही. बघू ना चालू होतं की नाही. वाव, ते बोलतात की बॅटरी डाऊन झालाय, पण आता आपण चालू करून बघूयात. हा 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 हॅलो, आणि पूर्ण गाडीची बॅटरी डाऊन केलंय, काही चान्स नाही मिळत. डाऊन आहे बॅटरी, बॅटरी डाऊन आहे. नाही डाऊन केला पूर्ण गाडी, पूर्ण खाली आहे थोडं.
चालू झाली का?
नाही नाही पूर्ण पुश कर ना पुढे गाडी पूर्ण.
दीडशे रुपये लागते.
अरे भाई आता चालणार पण गाडी, हँडल पण लॉक झालाय ना भाई.
दीडशे दीडशे रुपये लागते. हँडल कसं लॉक झालं?
अरे भाई यांनी अख्खी गाडी फुल डाऊनच केलं बॅटरी. एसी बी चालू ठेवलंय बघ, हे बघ एसी एस आ एसी एसी बी चालू ठेवलंय, गाडी डाऊन फुल डाऊन झालं गाडी रे.
देत नको जाऊ ना असं मग. काय झालं? मग काय बोलतो, अनपडला दिलेलं बोलतो गाडी.
जाऊ दे रे, कस्टमर होते आपले एक चांगले. भाई स्टेरिंग पण लॉक झालंय भाई. मार पुश कर थोडस हलका.
काय धक्का मारत
मागे
हा हलका पुश कर.
पाठी कुठून मारतोय?
थांब थांब, कुठे मारतोय?
पुढे मारेल ना.
जय एकटा गाडी ढकलतोय. कम ऑन जय.
या साईडला मार सागर, या साईडला.
तिकडे बघ, पाठी बघ, पाठी बघ, साला ब्लॉक करतोय.
अरे भाई भाई इथे पण, अरे इथे पण. अरे अरे करतो काय?
गेट लागेल, गेट लागेल भाई.
घे पुढे, पुढे गाडी घे, पुढे गाडी घे. हा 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 झाली गाडी फायनल चालू. काय धक्का मारलाय गाडीला बिचारावनी, काय धक्का मारलाय सनद जय आणि एक आणखी एक व्या- माणूस तिकाचा पिऊन होता त्या लोकांनी धक्का मारून गाडी चालू केली. फायनली गाडी चालू झाली आपली. वाव, फुल गाडीची बॅटरी लो केली होती आणि हा मिरर पण क्रॉस करून ठेवलाय. काय माहिती कदाचित चुकून त्यांच्याकडे झालं असेल मिरर क्रॉस. ठीक आहे, चला यांना जरा thank you बोलत. चला बाय लोक, इकडे टाकतोय.
इथून टाकून दे, इथूनच. हा
चला bye, thank you thank you.
चल बाय.
चल बाय बाय बाय. सकाळी आहेत ना उद्या?
हा हा.
ओके चल उद्या भेटू. चल बाय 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 बाय. चल. मी गाडीमध्ये ना रेनकोट घालून बसले, काय जाताना बाईकवर गेलो आणि आता पावसात अं, आणि येताना गाडीमध्ये येतोय. चला जाऊ दे, आता पोहोचलो आपण आपल्या गाडीकडे. गाडीकडे सॉरी घराकडे. आता गेट ओपनच आहे. चला बरं आहे, चांगलं आहे.